TELE-ICU आणि TELE-ICU हा शब्द मुद्दामून आता लक्षात ठेवा, हे टेलिमेडिसिनचं युग आहे. AIमध्ये काय चाललं आहे आपण पाहतोय आणि हे टेलिमेडिसिनचं जे युग आहे ह्याच्यामध्ये जगभर क्रांती होणार आहे. तर आत्ताच्या घडीला सुद्धा ज्या क्वालिटीचं, आता शेखर सर थोडा वेळ तिथे होते, आपले आमदार शेखर सर तिथे होते, त्यांना आम्ही एक छोटं डेमॉन्स्ट्रेशन दिलं या संदर्भात आणि the way he saw it, ते म्हणाले खूप इम्प्रेसिव्ह आहे सर. मग मला ते म्हणाले की सर, आत्ता तुम्ही काय ॲडव्हान्टेज होईल याचा? तर या ॲडव्हान्टेज याचा मोठा असं राहणार आहे की एखादा पेशंट जेव्हा क्रिटिकल असतो आणि आपल्याला आता आमच्या बऱ्याच वेळा न्यूरोलॉजीमध्ये असं कधीतरी डिसिजन घ्यायला लागतो की मेंदूमध्ये रक्तस्राव होत असतो आणि हा रक्तस्राव किती वेळात थांबेल याची आयडिया येत नसते. त्यामुळे ह्याला कॉन्झर्वेटिव्हली ट्रीट करावं, रक्तपुरवठा रक्तस्राव थांबण्यासाठी, याच्यावर जास्त बोलतील आमचे डॉक्टर लोक, काय ह्याला ऑपरेटिव्ह मेजरसाठी घ्यावं. या वेळेला एकतर रुग्णाच्या सुरक्षिततेसाठी आणि सध्याच्या काय डॉक्टरांच्या सुद्धा सुरक्षिततेसाठी पेशंटच्या नातेवाईकांना कन्व्हिन्स करण्यासाठी की नुसता मी एकटाच विचार करत नाही, तर आमची सगळी यंत्रणा, सह्याद्री आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातली सर्वात मोठी हॉस्पिटलची शृंखला आहे, तर सगळं मॅनपॉवर या TELE-ICUच्या निमित्ताने आपल्याशी जोडलं जात आहे आणि हा सगळं बुद्धिसंपदा, बुद्धिवैभव, ज्ञान जे आहे त्याचा लाभ आपल्या कोकणवासियांना या TELE-ICUतर्फे मिळणार आहे आणि ॲट the door step मिळणार आहे, त्यांच्याच घरी त्यांच्याच गावात मिळणार आहे. पेशंट क्रिटिकल अवस्थेत बेडवर असताना, व्हेंटिलेटरवर असताना, जेव्हा त्याला खरंच कुठे हलवणं शक्य नाही, डॉक्टर्स बऱ्याच वेळा सांगतात की बाबा तुम्ही हलवायचं म्हणताय पण आता हलवू शकत नाही, कारण हा पेशंट व्हेंटिलेटरवर हलला त्याचं काय होईल आम्ही सांगू शकत नाही. अशा माणसासाठी हा अतिशय मोठं वरदान राहणार आहे की इथे बसून तुम्हाला हे ओपिनियन मिळणार आहे. आणि आम्ही त्याचं I am very much thankful to Sahyadri, त्यांनी आमच्यासाठी त्या गोष्टी आर्थिकदृष्ट्या सुद्धा इतक्या सुकर केल्या की खूप मोठी तोशिश न.